Maharashtra superfast news, आवाज जनसामान्यांचा.
मंत्री आहेत, राज्यातले मंत्री आहेत, पदाधिकारी आहेत, आमदार आहेत, पण सगळ्यांचे नाव न घेता आपले माजी महाराष्ट्राचे नितीनजींसहित चार अध्यक्ष आहेत, त्यामुळे सर्वांची नावं न घेता सन्माननीय मंच आणि या ठिकाणी उपस्थित सर्व कार्यकर्ता भगिनी आणि बंधूंनो, आज आपल्या सर्वांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपलं संघटन पर्व पूर्ण करत आपण प्रदेश अध्यक्षांच्या निर्वाचनाची प्रक्रिया ही पूर्ण केली आणि आपल्यातलेच कार्यकर्ता म्हणून ज्यांना वर्षानुवर्ष आपण ओळखतो ते रवींद्र चव्हाण आज महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष झाले आहेत.